Sanej Ayurvedic food supplement and medicine. पुण्यात चाललाय काय? दिवसाढवळ्या ऊरूळी कांचन इथं चौघांवर अंदाधुंद गोळीबार, परिसरात खळबळ. पुण्यातून खळबळजनक घटना समोर आली आहे. पुण्यात पुन्हा एकदा गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. पुण्यातील उरळी कांचन येथील कोरेगाव मूळ इथं चौघांवर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. पुण्यातील वाढत्या गोळीबाराच्या घटनेमुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दिवसाढवळ्या झालेल्या गोळीबारानं पुण्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील उरळी कांचन इथं गोळीबाराची घटना घडली. उरळी कांचन येथील कोरेगाव मूळ इथं गोळीबाराची घटना घडली आहे. बापू शितोळेनं तीन ते चार व्यक्तींवर गोळीबार झालाय. बापू शितोळेकडून अंदाधुंद गोळीबार केला जात आहे. या गोळीबारात काळूराम गोते जखमी झालाय. बापू शितोळा यानं केलेल्या गोळीबारात काळूराम गोते जखमी झाले. आर्थिक वादातून गोळीबार झाल्याची माहिती मिळतीये. जखमी काळूराम गोते यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या गोळीबाराच्या घटनेनंतर एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एक जखमी व्यक्ती लंगडताना दिसत आहे, तर अन्य एक जण त्याला घेऊन चाललाय. या गोळीबारातील जखमी झालेल्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुण्यातील वाढत्या गोळीबाराच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.